T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. फुरसुंगी उरुळी देवाची कचरा डेपो बंद, घंटानाद आंदोलन दुसरा दिवस काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त करण्यात आला. विकास कामांना निधी मिळालाच पाहिजे, मेंटेनन्सच्या कामाला निधी मिळालाच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. मागण्या मान्य झाल्या नाही तर इथून पुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असे ग्रामस्थांनी सांगितले. तसेच हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील समन्वय साधण्यासाठी भेट दिली. यावेळी धनंजय कामठे, तात्यासाहेब भाडळे पाटील, भगवान भाडळे, केशव कामठे, सूरज बिरे, कैलास शेवाळे, संकेत बर्गे, संदीप परदेशी, बाळकृष्ण कामठे, अनंता भाडळे, सोमनाथ यादव, दादा झेंडे, बाळासाहेब कदम, नागेश मोरे, महेश दरक इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.